आंदोलनकर्त्यांनी केला भंडाऱ्यातील पोलिसांवर दगडफेकाचा मारा. इंस्टाग्राम या सोशल मीडियावर समाजाविरोधात आक्षेपार्ह पोस्ट घालणाऱ्यांच्या विरोधात आज भंडाऱ्यात मोठा तणाव निर्माण झाला होता. काही कार्यकर्त्यांनी खात रोड येथील रेल्वे ग्राउंड मैदानात शासनाच्या निषेधात पुतळा जाळून जोरदार घोषणाबाजी दिल्या. या संतप्त जमावाला पांगवण्यासाठी भंडारा पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना चेतावणी दिली. या आंदोलनकर्त्यांना कोणत्याही प्रकारची जाळपोळ न करण्याचे सांगितले, परंतु आंदोलनकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने समोर गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवरच दगडफेक केला. त्यामुळे भंडारा पोलीस प्रशासनाच्या वतीने दंगा पथक नियंत्रक दलाच्या वतीने आंदोलनकर्त्यांवर सुरुवातीला सौम्य पद्धतीने लाठीचार्ज करण्यात आले, परंतु तरी देखील आंदोलनकर्ते मागे हटण्यास तयार नसल्यामुळे भंडारा पोलिसांनी आंदोलनकर्त्यांच्या दिशेने अग्निशमन दलाच्या बमच्या साहाय्याने पाण्याचा मारा करत आगीवर नियंत्रण आणले. तणावाचे वातावरण वाढत असल्यामुळे व आंदोलनकर्ते थांबत नसल्याचे पाहून पुन्हा पोलिसांनी त्यांना सूचना दिल्या व हवेत अश्रुकांड्या फोडल्या व त्यामुळे परिसरात धूर निर्माण झाले. मैदानातील आंदोलनकर्ते सैरावैरा पडू लागले. हे आंदोलनकर्ते सरकार व पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देत होते. परिस्थिती नियंत्रणाबाहेर असल्याचे पाहून उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांचे जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून आंदोलनकर्त्यांवर गोळीबार करण्याची परवानगी घेतली व त्यानुसार एक लाल दुपट्टा बांधलेल्या मुख्य आंदोलनकर्त्याला पायाच्या भागावर गोळीबार करण्याचे आदेश प्राप्त झाल्यामुळे रॅपिड ॲक्शन फोर्सच्या पोलिसांच्या वतीने आंदोलनकर्त्याच्या दिशेने गोळीबार करण्यात आला. यात तो जखमी झाला व त्याला तत्काळ रुग्णवाहिकेच्या माध्यमातून त्या जखमी आंदोलनकर्त्याला रुग्णालयात नेण्यासाठी पोलीस तत्पर झाले व शेवटी संपूर्ण आंदोलनकर्त्यांना भंडारा पोलिसांनी अटक केली. या घटनेत दगडफेकीदरम्यान कोणतेही पोलीस कर्मचाऱ्याला गंभीर जखमा झाल्या नाही. हा सर्व प्रकार भंडारा शहरातील जनतेने पाहिला आहे.
सोशल मीडियावर पोस्ट झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्याला अटक.
खाली कर.
डिपार्टमेंट.
गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे.
और सर पे सफेद दुपट्टा बांधा हुआ आदमी जो जमाव को भड़का रहा है, वही आपका टारगेट होगा. फायर मेरे आदेश से होगा. टारगेट पहचानो. शिस्त, शिस्त कंबर के नीचे होगी.
सामने टारगेट, एक गोली, फायर. पाच सहा लोक धरून आणा रे.
देशात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सुरू असलेल्या गणेश उत्सव व ईदच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना त्यांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन कोणत्याही पद्धतीची परिस्थिती जिल्ह्यात निर्माण झाल्यास पोलीस प्रशासन कशा पद्धतीने तत्पर व सज्ज असते हे या मॉक ड्रिलच्या साहाय्याने दाखविण्यात आले व स्थानिक पोलिसांच्या साहाय्याने अशा पद्धतीची दंग्याची परिस्थिती निर्माण झाल्यास भंडारा पोलीस दल दंगा नियंत्रणात आणण्यासाठी नेहमी सज्ज व तत्पर असल्याचे पोलीस अधीक्षकांनी Maharashtra Live Newsच्या पत्रकाराला सांगितले. या संपूर्ण मॉक ड्रिलचे नियोजन पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, भंडारा DYSP Shri Prashant Kulkarni, स्थानिक गुन्हे शाखेचे ठाणेदार श्री नितीन चिंचोडकर, श्री सुभाष बारसे, भंडाऱ्याचे तहसीलदार यांच्या उपस्थितीत करण्यात आली.
भंडारा पोलिसनी जिल्हा स्तरावर राईट कंट्रोल ड्रिल घेतली, त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्टचे सगळे सिनियर ऑफिसर सामील होते. राईट कंट्रोलची जे प्रॅक्टिस आहे ती सगळी प्रॅक्टिस केली. मोठ्या प्रमाणात लोक होते. आपल्या माध्यमातून माझी भंडारा जिल्ह्याची जनताला हाच संदेश राहील की येणारे जे सण उत्सव आहे, सण उत्सवमध्ये आपण शांतता ठेवा. पोलीस आपले पाठीशी आहे. गणपती उत्सव, ईद मिलाद नबीचा उत्सव आणि येणारा दुर्गा उत्सवमध्ये शांतताने आपण हा तिन्ही उत्सव साजरा करा, हाच माझा संदेश आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.